जय भीम सर्वांना. तुम्ही खालची कमेंट नक्की वाचू शकताय की ही भटक भवानी काय म्हणते की बाबासाहेब महार नव्हते. अगं वेडेबाई, जर बाबासाहेब महार नव्हते तर मग बाबासाहेबांना वर्गाच्या बाहेर बसून का शिकावं लागलं? का बाबासाहेबांना बैलगाडीमध्ये बसू दिलं नाही? का बाबासाहेबांना त्याच बैलगाडीमधून खाली उतरावलं? का बाबासाहेबांनी पाण्याला स्पर्श केला तर त्या पाण्याचाही विटाळ व्हायचा म्हणे त्या मूर्ख माणसांना? का बाबासाहेबांचा सावलीही पडली की त्यांना विटाळ पडायचा? खूप संघर्ष केलाय बाबासाहेबांनी आपल्या जीवनामध्ये. इतकंच नव्हे तर बाबासाहेबांना कोणी रूम देत नसत अभ्यास करिता, जात विचारायचे आणि जात आडवी आली की बाबासाहेबांना कोणी रूम दिलं नाही, एका महार जात. एवढं बाबासाहेबांनी संघर्ष केलाय. आणि बाबासाहेबांनी म्हटलं होतं की जो इतिहास विसरतो ना तो इतिहास कधीच घडवू शकत नाही आणि ते गुण तुझ्यात जास्त दिसत आहे. तुला जर बाबासाहेबांचा इतिहास माहिती असला असता ना तर तू असली फालतू कमेंट केलीच नसतीस. त्यामुळे ना तोंडात येईल ती जास्त पटपट करू नको. बाबासाहेबांनी आज संघर्ष केला आहे ना, म्हणून आज संपूर्ण भारत देश आज हक्काने अधिकाराने लढत आहे. कुणामुळे? बाबासाहेबांच्या उपकारामुळे. समजलं का? जय भीम, जय संविधान.